तर आता आपण दादांच्या घराचा hometour करणार आहोत. दादा काही बोलणार थोडक्यात?
थोडक्यात सांगायचं झालं तर हे आपलं गावचं नवीन घर आहे.
ओके.
छोटंसं घर बांधलेलं आहे आणि त्याचं काम चालू आहे अजून, तर तरी मी तुम्हाला दाखवतो.
ओके.
चला.
आम्ही थोडासा आता ब्रेक घेतलेला आहे. हे बघा आयशा, बघा
ऐचू, कॅमेरा कॅमेरा.
आयशा.
कुठे चालला तू? बाबांकडे चालला? भूमी भूमी.
फायनली आता आमचं जेवण आलेलं आहे. हे बघा, स्नेहाने टेस्ट पण केलं.
टेस्टी आहे.
टेस्टी आहे. कालचे 8:30 वाजलेत आणि हे बघा, हे दादांचे बाबा आहेत. नमस्कार बाबा, कसे आहेत?
मजा आहे.
एकदम मस्त आहेत हा बाबा. बाबांनी लगेच बघा आम्हाला मग इथे चाय बनवलेली आहे. आता आम्ही चाय घेतोय. हे बघा, स्नेहा पण आता चाय घेतोय.
स्नेहा सांगाल ना चहा कसा आहे?
सुबह की पहिली चाय. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज ना म्हणजे आपला एकदम अर्जंट प्लॅन झालेला आहे, म्हणजे एक दिवस अगोदरच प्लॅन झालेला आहे ना.
हो. तर प्रसाद दादा जे आहेत ते बोलले की आपण पुण्याचा प्लॅन करूया, दादाच्या गावी चाललोय आपण.
तर हां
ॲक्च्युली आमचं हे प्लॅन 2 वर्षापासून दादा बोलतात की जायचं आहे जायचं आहे, तर आपण पण बोललो की ठीक आहे, आता कसं 2 दिवस चांगला सुट्टी पण आहेत, तर जाऊन येऊया आणि एन्जॉय करूया.
हां, आता दादा लोकेशनवरती आले, तिथे नेरूलला उरण फाट्यावरती म्हणजे आपला वेट करतात. आम्ही थोडासा लेट झालो कारण सानूचा स्कूल होता, तर त्याच्यामुळं थोडासा लेट झालेला आहे.
सानूचा स्कूल होत
दादा बोलला काय टेन्शन घेऊ नको, आरामात ये म्हणून. तर आता आम्ही ओलामध्ये बसलोत आणि जस्ट आता 5 ते 10 मिनिटामध्ये आपण पोहोचणार, उलवेमध्येच आहोत आता.
पोहोचू. हां हां,
तर बघा, आता ही सिरीज आपली पुण्याची जी स्टार्ट होणार आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला दादांचं घर पुन्हा म्हणजे जुनं घर आहे तो पण तुम्हाला बघायला भेटेल. त्यामध्ये आम्ही 2-3 जागेवरती असं म्हणजे काहीतरी प्लॅन करू तिथे गेल्यावरती अजून काय म्हणजे हां
काही ना काही नवीन आपण एक्सप्लोअर करूया, कारण कसं नवीन जागा आहे आपल्यासाठी. आम्ही पहिल्यांदा पुण्याला जाणार आहोत आणि दादा बोलले की खूप सारं असं आहे फिरण्यासारखं, तर बघूया.
हां
सानूला पण बरा वाटेल आणि आम्हाला पण बरंच वाटेल.
हां, तर चला कंटिन्यू आता जाऊया डायरेक्टली दादा जिथे आहेत ना तिथे गेल्यावरती बोलूया. जय श्री महाकाल दादा.
जय श्री महाकाल.
तर ट्रॅफिक पण आज भरपूर आहे ना, भरपूर म्हणजे भरपूर ट्रॅफिक लागली, पूर्ण रस्ता जाम झालेला आहे.
भरपूर ट्रॅफिक आहे हो.
मग दादा आता आपल्याला आपल्या घरी जायला किती टाइम लागलीत ना?
इथून तरी अजून आपल्याला एक 4 तास लागतील.
4 तास. 4 तासाचा प्रवास आहे बाबा बाबा.
हो, प्रवास आहे, पण प्रवास एकदम मजेत असणार आहे. तुम्हाला प्रवास बघायला मिळणार आहे आणि आपलं गावही सुंदर आहे. तर चला.
आम्ही थोडासा आता ब्रेक घेतलेला आहे. हे बघा ऐशा, बघा
ऐचू, कॅमेरा कॅमेरा.
ऐशा ऐशा <laughs> जी.
चल इकडे.
आता किती टाइम लागेल दादा तरी पण आपल्याला?
वेळ लागेल आपल्याला.
वेळ लागेल अजून?
हो.
तरी पण किती तास जातील?
अजून आपल्याला जाईल 3 तास तरी पडेल, कारण आपण खालापूरच्या टोल नाक्याला झाल्यानंतर तुरंत आपण फूड मॉल वरती थांबलोय.
3 तास? ओके. तर आता म्हणजे येता येता दादाचा ना आमचा म्हणजे असा प्लॅन झाला. दादा सांगत होता असं करू तसं करू, भरपूर एक्सायटेड आहे. आणि मेन म्हणजे दादाने सांगितलं की गाव पण, मला गाव पण बघायचं आहे दादाचा. तर आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपले 3-4 ब्लॉग येतील ना आपले, 3-4 ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील दादांच्या इथले.
हो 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 हो
बघूया दादांचं गाव. आणि दादा आपल्याला रेसिपी पण कोणती तरी दाखवणार, दाखवणार ना?
हो, रेसिपी दाखवणार. हो, बाबा दाखवणार आहेत बाबा.
अच्छा हां, दादांचे पप्पा आहेत, तर पप्पा पण रेसिपी दाखवणार आहेत. एक मिनिट जरासं गाडी आली. ऐशो
रिटू, कुठे चालला तू? बाबांकडे चालला? भूमी भूमी भूमी.
त्यांना रात्रीचे 10:30 वाजलेत आणि आता आम्ही जेवायला थांबलोत. दादा कुठे?
आपण जेवायला थांबलोय नसरापूर.
नसरापूर.
हो, हे नसरापूर गाव आहे आणि इथे ढाबासारखं इथे चांगलं जेवण मिळतं.
अच्छा, तर आता आम्ही इथे जेवायला थांबलोत. आणि आपल्याला मग इथनं किती टाइम लागेल आपल्या गावी?
अर्धा तास.
ऐशा
आयशा इकडे, इथे बघ काय
आयशा
ओ वाव, काय करणार <laughs> बघा की, अरे वा किती क्यूट.
चिकन पाहिजे. चिकन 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 पाहिजे, चिकन चिकन पाहिजे, चिकन कुठे? चिकन चिकन कुठे?
किती अर्धा तास लागेल ना आपल्या घरी जायला?
अर्धा तास लागेल, अर्धा तास लागेल.
अर्धा तास.
छान वाटते. आता बघूया, असं मनात आहे की कसं वाटणार गेल्यावरती.
हा
थोडासा वाटते म्हणजे 2 दिवस झाले दादानी आपल्याला सांगितलं जायचं आहे, तर आम्ही खूप जास्त एक्साइटमेंट आहोत. थोडं ट्रॅव्हल केलं आहे म्हणून थोडासा होते ना की ट्रॅफिक पण होती ना दादामध्ये,
खूप ट्रॅफिक होतं.
हा, खूप ट्रॅफिक होती लोणावळा साईडला.
तर थोडंसं दमल्यासारखं झालेलं आहे, पण आपण जाऊया आणि मस्त एक्सप्लोअर करूया.
फायनली आता आमचं जेवण आलेलं आहे. हे बघा, स्नेहाने टेस्ट पण केला, टेस्टी आहे.
आणि टेस्टी एकदम. हां,
आणि तिथे आयुष्याला चिकन टिक्का नाही भेटला का दादा?
नाही, नव्हता चिकन टिक्का.
मस्तपैकी चिकन बॉईल करून बघा दादा भरवतात तिला. सानू छान आहे का?
दादाचं प्रेम बघा, म्हणजे पहिले दादा तिला भरवतात आणि नंतर स्वतः जेवतील बघा ना, एकदम लहान मुलांसारखा ना.
हा मग दादाचं भरपूर प्रेम आहे.
पहिला ऐशाला भरवणार, मग नंतर दादा जेवणार.
आपण लहान मुलांना भरवतो.
तर फायनली आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. तर आता एकदम मस्त भारी वाटला जेवायला.
एकदम छान झालंय जेवण,
आणखीन आता अर्धा तास लागेल ना आपल्याला घरी जायला?
हो अर्धा तास लागेल.
तर आता आपण एक काम करूया, आता घरी गेल्यावरती बोलूया. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर रात्री आम्ही घरी पोचल्यावरती आणि इथे ना इथलं वातावरण एवढं थंडगार आहे ना, काय सांगू, एकदम मस्त एकदम वाटला. आणि आल्या आल्या रात्री थोडासा आराम केला, म्हणजे थोडंसं गप्पा गोष्टी केल्या मग. आणि आता उठलोय मस्तपैकी, सकाळचे 8:30 वाजलेत. आणि हे बघा, हे दादांचे बाबा आहेत. नमस्कार बाबा, कसे आहेत?
मजा आहे.
एकदम मस्त आहेत हा बाबा. बाबांनी लगेच बघा आम्हाला मग इथे चाय बनवलेली आहे. आता आम्ही चाय घेतोय. हे बघा, मस्त दुधावाली चाय.
चहा चांगली आली का?
हा
चहा चांगली आली का?
अजून घेतलाय, घेतोय. स्नेहा पण आता चाय घेतोय.
स्नेहा सांगाल ना चहा कसा आहे.
सुबह की पहिली चाय, पहिली चुस्की.
टेरेसवर चहा प्यायची, टेरेसवर बसून चहा प्यायची
हा कोण? हो का?
हा
मस्त वरती.
हा,
दादांचं घर आहे ना, एवढा भारी आहे ना. नंतर तुम्हाला पूर्ण आम्ही काय hometour देणार आहोत.
टूर देणार, hometour देणार.
एवढा भारी आहे ना, मस्त आहे. आणि गावातलं पण घर आहे, म्हणजे असे दोन घर आहेत. इथला आता बाहेर नवीन एक बनवलाय आणि गावातला एक जुना घर आहे. तरी तो किती जुना असेल बाबा?
तो कमीत कमी माझ्या जन्माच्या आधीच आहे.
बापरे, विचार करा किती जुना असेल.
जुना.
मस्त आम्ही चाय घेतो, या सर्वांनी चाय पियाला. बाबा कधी आमचे व्हिडिओ बघितला की नाही तुम्ही?
नेहमी बघतो मसाले, नेहमी मसाले तुम्ही कुठं कुठं देता जाऊन, ते लोक तिथले हे
नेहमी? अरे वा,
चहा मस्त केलाय बाबांनी.
हे हे मच्छी बिच्छी करता तुम्ही तयार करून ते जेवण देता, एक नंबर.
हो हो, बरोबर बरोबर, जेवणाच्या ऑर्डर वगैरे असतात.
आणि मसाले पण तुमच्याकडचे माझ्याकडे आहेत,
अरे वा, thank you, thank you so much. बघा आपले मसाले पण यूज करतात बाबा. कसे आहेत मसाले म्हणजे जेवणामध्ये वगैरे?
एक नंबर.
एक नंबर,
मच्छी वगैरे सुंदर होती, सुकं मटण मच्छी.
सुंदर होते ना? अच्छा अच्छा. तर तुम्हालाही कोणाला जर मसाला पाहिजे असेल ना, तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. घरी बसून तुम्ही आमचा मसाला ऑर्डर करू शकता. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर आता मस्तपैकी उठलोत आम्ही, सकाळचे 8:30 वाजलेत, बाबांच्या हातची चाय पितोय. तर आता आंघोळ वगैरे झाली ना का तुम्हाला मस्तपैकी hometour देतो. तर चला कंटिन्यू राहा. तर आता मस्तपैकी आंघोळ वगैरे झाले, दादा रेडी होतात. आणि आता बाबांसोबत मी इथे, म्हणजे इथे ना त्या बोलतात ना शर्ती असताना बैलांचा भरपूर क्रेज आहे या साईडला ना.
हा आता चालू आहे, आता गाड्या चालू आहेत वरती.
हां. आणि बाबा तुम्ही याच्या अगोदर काय करत होते जरा सांगा थोडक्यात.
मी इन्स्पेक्टर होतो पोलीसमध्ये.
इन्स्पेक्टर होते पोलीसमध्ये.
हा, आणि रिटायर 13 झालो, 2013ला.
रिटायर होऊन किती आता वर्ष आली? 2013.
हां
2013ला रिटायर झालेले आहेत.
हां.
आणि इथे आता आम्ही गॅलरीमध्ये असंच उभे होतो, तर एवढ्या बैल म्हणजे ते या साईडलाच जातात का?
आता एका यात चालू आहेत गाड्या, बैलगाड्या सेल चालू तिथे वरती जातात,
हे बघा या साईडला इकडे वरती असं जातात.
दिसतील बघा आता समोर दिसतील गाड्या आलेल्या
बाकी इकडचं वातावरण खूप छान आहे तुमच्या इकडचं, एकदम थंडगार मस्त वाटतंय.
एकदम थंड आहे. हो हो. हां,
काही एसीची गरज नाही, कसलीच नाही.
बिलकुल नाही.
निसा टेरेसवरती गेला तरी एवढी थंडगार हवा लागते ना. बघा मी आता थंडी लागते म्हणून बघा मी ड्रेसिंग कशी केली, स्वेटर टाईप केलेली आहे ड्रेसिंग.
स्वेटर घातले
तर आले आले, हां, अच्छा अच्छा अच्छा, तुम्हाला दाखवता.
ते आता ते आले, ही गाडी ते आली बघा, बैलगाडी कंटिन्यू गाडी चालू होती.
हा.
हे बघा, आता तिथून येतील कंटिन्यू. मला थोडं या साईडला स्पॉट आहे ना.
हा बरोबर, हे गाडी
हा, हे बघा, ही बैलांची आली. हे बघा.
हे बैल आहेत. हे बारक्या गाड्या म्हणजे शर्यतीच्या गाड्या हे बैल आहेत बघा.
हा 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 ते बघा, बैल आहेत त्याच्यामध्ये का नाही.
आता हे दुसरे आले बघा.
इकडे भरपूर क्रेज आहे का बैल?
हो हो हो, हे आले बघा, हे दुसरे आले.
हे बघा, हा दुसरी एक आली. कारण आम्ही ना सकाळपासून एवढे बघितले ना, एवढ्या का भरपूर जवळजवळ 15-20 तरी झाले असतील. हे बघा, बैल आहेत बघा त्याच्यामध्ये. हा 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 खिल्लारी जेवढी आहे वाटतं.
एकदम पांढरे पांढरे देतात, लई येतील आता, एकदम पूर्ण रोडच बंद होईल एवढ्या गाड्या येतील आता.
हा, अच्छा, पूर्ण रोड बंद होईल एवढ्या गाड्या येतील.
हो हो, एवढ्या गाड्या मोठी शर्यत आहे.
अरे बापरे, मला असं वाटलेलं का 2-2 लाखांची.
मोठी एक एक दोन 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 लाखाची शर्यत असते. दोन दोन लाख, दोन दोन लाखाची.
मला वाटलं का आपल्या इकडेच म्हणजे शर्तींचा क्रेज आहे लोकांना, नाही तर इकडे पण भरपूर आहे. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर फायनली आता आम्ही रेडी झालोत आणि आता तुम्हाला ना होमटूर देतोय आपण. दादांचा हा नवीन घर आहे ना?
हो, हे नवीन घर आहे. जस्ट आत्ता आपण हे बांधलेलं आहे, काम चालू आहे थोडं मोठं याच्यामध्ये.
हा,
फर्निचर वगैरे अजून काही केलं नाही, ते चालू आहे, बट रेडी आहे, राहू शकता आणि फ्रेश वगैरे होऊ शकता.
ओके. तर चला आता आपण hometour करूया. तर आता आपण दादांच्या घराचा hometour करणार आहोत. दादा काही बोलणार थोडक्यात?
थोडक्यात सांगायचं झालं तर हे आपलं गावचं नवीन घर आहे.
ओके.
छोटंसं घर बांधलेलं आहे आणि त्याचं काम चालू आहे अजून, तर तरी मी तुम्हाला दाखवतो. चला, तर हे आपण खाली दोन शॉप्स काढलेत की ते रेंटवर देता येतील म्हणून.
ओके ओके.
वरती आपण केलं आहे राहण्यासाठी, पप्पा तिकडे थांबलेत वरती.
हा, ही पार्किंग वगैरे आपलीच आहे का?
ही पार्किंग आपली आहे, ही पुढची जागा आपली आहे.
ओके. हे बघा, मस्तपैकी दोन शॉप पण काढलेले आहेत तिथे शॉपसाठी रेंटसाठी देण्यासाठी.
हो हो,
आणि बघा ही गाडी दादाची. नेहमी विचारतात दादा पोलीस आहेत का, कारण पोलीसची पाटी दिसते. काय बोलणार दादा?
ते बाबा पोलीस आहेत, ते गाडी वापरतात जास्त ना, त्यामुळे त्यांनी पाटी लावलेली आहे.
अच्छा अच्छा. तर जसं आपण समोर एंट्री करणार ना, तर एक मोठा गेट बनवलेला आहे.
हो
आणि तुम्ही आता ऐशाला बघताय समोर, दादांचा वेट करते.
हो हो, इथे एक आपण एक छोटा रूम काढलाय जो रेंटवरती दिलेला आहे आता सध्या.
ओके. रेंटवरती दिलेलं आहे का?
हो, रेंटवरती दिलाय.
थोडक्यात आपल्याला बघायला मिळेल का?
1 BHK बहुतेक लॉक असेल आतमध्ये
अच्छा,
आहे.
आहे ना. ओके.
हा आपण रेंटवर, हो रेंटवरती.
वा, रेंटवरती आहे दादा.
हा
वा, खूप सुंदर आहे बघा.
1 रूम किचन आहे. हा हे किचन आहे आणि हा एक रूम आहे.
अच्छा, हे बघा किचन किती मोठं बनवलं आहे याचं, भरपूर मोठं आहे, पण रेंटवरती दिलं आहे म्हणून आपण जास्त काही बघणार नाही.
हो
तर आता चला पुढचं.
या,
तर जसं आपण रात्री खूप लेट आलो, तर रात्री कसं आपल्याला काही शूट करता नव्हता आला. आता आम्ही उठलोय, चहा नाश्ता केला बाबांच्या हाताचा आणि दादा आम्ही रेडी झालोय आणि आता आपण होमटूर करतोय. तर बघा किती सुंदर असं बनवलेलं दादा.
हे एक वॉशरूम दिले आपण, जे शॉपवाले आहेत ना त्यांच्यासाठी एक वॉशरूम दिलंय.
अच्छा अच्छा, हां हां. बघा वॉशरूम बघा किती मोठं आहे बाप्पा.
स्पेशली जे शॉपमध्ये हे करतील रेंटनी ते त्यांच्यासाठी खूप छान,
हो हो, त्यांच्यासाठी वापरायला.
त्यांच्यासाठी. ओके.
कुठे बाहेर जायची गरज नाही त्यांना.
हो, थोडी बहुत आपली शेती आहे, शेतीचं काही धान्य आलं तर ते इथे
हां हां.
स्टोअर
इथे स्टोअर
ठेवायला,
करून ठेवा.
करायचा.
हा ठेवायला जागा गेले.
ओके.
या
ही प्लॅनिंग कशी म्हणजे केलेली आहे घराची?
ही प्लॅनिंग आपण आर्किटेक्टकडून करून घेतली.
ओके.
प्लस आपले जे जिजाजी आहेत ते पण बी सिव्हिल इंजिनियर आहेत, त्यांची हेल्प घेतली.
हां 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 हां. अच्छा.
या, तर हे आता आपलं घर आहे.
ओ.
बघा किती सुंदर,
हे अजून पॉलिश वगैरे व्हायचं, बऱ्याच गोष्टी व्हायच्या आहेत.
हम्म हम्म.
हे कलर आपण फक्त टेम्पररी केलाय जरासा,
ओके.
बाकी मग आपण परत कलर थोडा चेंज करणार आहे.
या बाबा,
वाह, किती सुंदर वाटते ना हॉलमध्ये, हवा किती थंडगार,
हो,
एकदम फ्रेश एअर, एकदम फ्रेश.
एकदम फ्रेश.
इथे आपण मंदिर बनवतोय या बाजूला.
हां हां. हे बघा इथे मंदिर बनवतात दादा.
हो, आणि इकडे किचन आहे.
बोला.
तर हे कॉमन वॉशरूम्स दिलेत हॉलमध्ये.
ओके ओके.
हे किचन आहे,
अहो किचन बघा किती मोठा. आम्ही आले आले बोललो का किचन आहे काय आहे, आणि पूर्ण याला काय बोलतात स्नेहा, असं
हो ना,
ट्रॉलीज.
ट्रॉली. हा हे बघा एकदम सिस्टमॅटिक, एकदम भारी बनवलेलं आहे.
हे सगळं बाबांच्या आवडीचं आहे ना दादा सर्व?
हो हो, सगळं बाबांच्या आवडीचं.
म्हणजे जे तुम्ही बघता ते
अच्छा.
हो,
सर्व बाबांनी चॉईस केलंय, टाइल्स पासून ते पूर्ण किचनचे कॅबिनेट वगैरे.
हे आपली ड्राय बाल्कनी आहे, कपडे धुवून इकडे सुकवायला वगैरे.
ओके. सर्व प्लॅनिंगनुसार बनवलेलं आहे सर्व. ओके.
हे गावचं घर आपलं कसं एक पाहिजे, कारण काय
हो पाहिजे, कधी आपण
हम्म
मित्रमंडळी थोडे येतात सगळे, मग त्यांना थोडंसं रिलॅक्स व्हायला.
भेटतोय. हा,
अजून आपलं खाली जुनं घर पण आहे, पण आता ते जुनं झालंय.
हम्म. अच्छा.
आणि कधी कधी आपण वाटतं लाईफस्टाईल आपली मुंबईमधून थोडंसं रशमधून थोडासा शांत पाहिजे, तर इथे आलो आणि आराम मस्त 2-3 दिवसात फ्रेश होऊन जाणार, एकदम मस्त वाटते ना,
हो, हा, हो, मस्त. हो, फ्रेश होऊन जाणार एकदम.
हम्म.
फील वेगळं येतंय ना सकाळपासून की
हो.
हा एक वॉशरूम आहे,
अच्छा.
आहे का मुंबईमध्ये ती जागा.
वा वा वा, मुंबईमध्ये एवढं मोठा वॉशरूम भेटणं म्हणजे मुश्किल आहे हा.
दोन ह्याच्यात हे करते. हो.
इथे कमोड आहे.
ओके. हे बघा
इकडे एक बेडरूम आहे,
बेडरूम.
हा एक बेडरूम आहे.
इथे आता आम्ही स्टे करतोय. हे बघा बेडरूम बघा किती मोठं आहे.
हो, इकडे एक छोटीशी बाल्कनी दिली आहे.
हा बाल्कनी आहे. जसं आपण हे दरवाजे उघडतोय ना, एवढी थंडगार सकाळी हवा लागत होती ना. आणि बघा बाल्कनीमधून जसं बाहेर आलो ना, हा समोरचा नजारा बघा किती सुंदर अप्रतिम वाटते. पावसाळ्यात काय भारी वाटत असेल ना दादा?
हो हो, टेरेसवरनं खूप छान वाटतं.
त्या साईडला जो डोंगर आहे त्या साईडला टेरेसवर. ओके, टेरेसवरनं बघूया. तर हा बेडरूम आहे. असे दोन बेडरूम आहेत ना?
हो,
बघा या साईडला एक बेडरूम आहे.
इकडे एक बेडरूम आहे.
वा बघा किती सुंदर.
अजून काय केलेलं नाही इकडे.
अजून म्हणजे काम बाकी आहे ना?
हो, काम बाकी आहे. फक्त आपलं बेसिक गोष्टी बनवून ठेवल्या. तर इकडे वॉशरूम आहे.
वॉशरूम
हा वॉशरूम आहे.
हे बघा, वा सुंदर, खूप सुंदर. बघा किती छान सारखा बनवलेलं आहे.
ते घट इथे हे बाजूला आहे, त्यावर दोन घट बसणार, ते माळावर वरनं खाली सोडणार.
अच्छा अच्छा, घट बसणार. ओके.
हा, आणि म्हणजे प्रसाद ठेवायला.
नैवेद्यासाठी म्हणजे पूर्ण बघा असं एकदम आयडिया करून ते बाबांनी त्यांच्या चॉईसचा केलेला आहे. इथे घट बसवतील आणि इथे हे नैवेद्यासाठी.
छान ना, मस्त.
हो,
एवढं उंचीवर बसणार,
एवढी उंचावरती. अच्छा अच्छा.
आणि मोठे असणार
म्हणजे आपले हे बसतात तसं गौराई बसतील तशी. इकडे हे बघ.
आणि या साईड बाल्कनी.
बाल्कनी.
ओके.
हे आपले इथे उभं राहायला.
वा.
हा जो रोड जातो हा महाडला जातो.
हा हा, महाडला लेफ्ट साईडला आणि राईट साईडवर ना आपण पुण्याला जातोय.
हो हो, हा राईट साईडला पुण्याला जातो. हो,
ओके. आणि या साईडला कुठे जातो दादा?
या साईडला वरती गावातच रोड जातो.
गावातच.
हो, इकडे वरती डोंगर वगैरे आहे, छान आहे, आपण जाऊ तिकडे पण.
ओके. बघा, आणि आता जेवढ्या पण ते बैल शर्तींच्या गाड्या गेल्या ना, त्या सर्व या साईडला गेल्या. या साईडला वाटतं शर्ती भरपूर होतात आणि इकडच्या लोकांना भरपूर वाटतं क्रेज आहे.
हो, इकडे वरती आज बैलगाडी शर्यत आहे. हो, क्रेज आहे बैलगाडीचं शर्यतीचं, आणि ते प्रॅक्टिस वगैरे पण वरती करतात बैलगाडी.
अच्छा अच्छा.
हो,
चला आता टेरेसवरती जाऊया.
या आता आपण जरा टेरेसवर जाऊया, टेरेसवरून व्ह्यू दाखवूया.
ओके.
या,
घराचं काम जो केल्याने एवढं मजबूत आहे ना, भारी बनवलेलं आहे दादा. आता आपण टेरेसवरती आलो. वा किती सुंदर बघा. म्हणजे पाऊस आलेत पण एवढं भारी अप्रतिम वाटत असेल ना इथून नजारे बघायला, एवढे भारी वाटत असेल ना, छान.
हा डोंगर पूर्ण हिरवा असतो.
कोणता हा वाला? अच्छा अच्छा.
हा पूर्ण हिरवा असतो.
हे बघा, हा तुम्हाला एकदा मी दाखवते. हे बघा, हा डोंगर आहे पूर्ण.
विचार करा पावसाळ्यात काय भारी वाटेल. पूर्ण मला वाटते चारी बाजूला डोंगर आहेत दादा.
हो हो, चारी बाजूला डोंगर आहे आपल्या गावाच्या आणि आपलं गाव असं मध्ये आहे.
ओके, मध्ये.
इथून राईट साईडनी वरती गेलात की पाचगणी महाबळेश्वरला रोड जातो.
हां हां. अच्छा, पाचगणी महाबळेश्वर आता आपण जाऊन आलो बरोबर.
हो हो.
तर हा टेरेस वरती पण जागा बघा किती आहे, भरपूर जागा आहे.
आणि भरपूर जागा.
याच्यावरती चढवायचा प्लॅन आहे का काही फ्युचर मध्ये?
फ्युचरमध्ये चालू आहे प्लॅन.
<laughs> चालू आहे का?
हो हो.
तर खरंच खूप
ते काय आमचं स्नेहा लजीज मसाल्याची जस्ट फॅक्टरी होणार आहे ना, मग ते मिरच्या सुकवायला आम्हाला जागा पाहिजे होती.
हा.
<laughs>
<laughs>
दादा रात्रीच बोलायचं मिरच्या सुकवायला बरोबर आहे ना जागा.
खरंच खूप छान आहे ना.
हो.
मस्त आहे बघा ना, किती मस्त परिसर आहे आजूबाजूला बघा, इथे ग्रीनरी, वारा, डोंगर.
हा,
आणि सकाळी सगळी मॉर्निंग वॉक करणारी लोक इकडे वरती जातात डोंगराकडे.
इकडे वर जातात का?
हो, इकडून वरती डोंगराकडे जातात आणि खूप सुंदर आहे वरती.
ओके. तर मित्रांनो फायनली दादांच्या नवीन घराची hometour तुम्हाला दिलेली आहे. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला दादांच्या नवीन घरची hometour कशी वाटली.
हो, आणि तुम्हाला दादांकडून काही क्वेश्चन म्हणजे विचारायचे असतील धार्मिक, जे दादा तुम्हाला वाटते की आन्सर देऊ शकतात, तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारू शकतात.
हा हा
तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये दादांकडून ते आन्सर पण घेऊ.
खूप खूप साऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये पण आपण एक्सप्लोअर करणार आहे,
हो
हा.
तर कंटिन्यू राहा.
हो.
आणखी
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye
Bye bye.
Bye bye.
Bye.